उल्हासनगरमध्ये नशेखोर टोळक्यानं 7 ते 8 जणांवर धारदार शस्त्रानं हल्ला करत अनेक गाड्यांची तोडफोड केली आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आशाळेपाड्यात घडलेल्या या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी रस्त्यावर उतरून पोलिसांना घेराव घालत या नशेखोरांवर कारवाईची मागणी केली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प 4 मधील आशाळेपाड्यात मंगळवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. या ठिकाणी काही नशेखोर तरुण हातात धारदार शस्त्र घेऊन रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्यांवर हल्ला करत होते. अशा प्रकारे त्यांनी सुमारे 7 ते 8 जणांवर हल्ला केला. इतकंच नव्हे तर परिसरात उभ्या असलेल्या 20 ते 25 गाड्यांचीही त्यांनी तोडफोड केली. यानंतर या परिसरातील संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी पोलिसांना घेराव घालत या नशेखोरांवर कारवाईची मागणी केली. आशाळेपाड्यात नशेखोर तरुणांचा धुडगूस वाढत चालला असून त्यांच्यावर कायमस्वरूपी कारवाई करावी अशी मागणी या भागातल्या नागरिकांनी केली आहे.
खरोखर आता हे म्हणजे पोलिसांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. इथं पोलीस प्रशासन आहे की नाही आणि सर्वसामान्य लोकांनी जीव मुठीत धरून राहायचं. लहान लहान मुलं गुन्हेगारीकडे वळतायत, पोलीस काही करू शकत नाही. तेच तीच मुलं येऊन इथं दहशत माजवत आहेत, नंग्या तलवारी कोयते घेऊन फिरतायत, लोकांना, निरपराध लोकांना मारतायत, डोकी फुटतायत, गाड्यांचं नुकसान, घरांचं नुकसान होतंय. तरी पोलीस प्रशासनाला एक म्हणजे आता अक्षरशः या शासनाची लाज वाटायला लागली की ज्या पद्धतीनं कारभार चाललेला आहे, गुन्हेगार मोकाट, नशेखोर मोकाट आहेत आणि सर्वसामान्य लोक बरडले जात आहेत. कालच सुभाष टेकडीला असाच प्रकार झालेला आहे. इथं वारंवार होते. या खास खास करून इकडं म्हणजे मला वाटतं नशेखोरांचा अड्डा झालेला आहे आणि गुन्हेगारांचा अड्डा झालेला आहे. आता सहाय्यक पोलीस आयुक्त कोळी साहेब यांनी सांगितलेलं आहे मला, स्थानिक पडवळ साहेब पण त्यांना वारंवार सांगितलेले आहे इथं लोकं भरडली जात आहेत, अक्षरशः लोकं तडफडत आहेत, चांगली लोकं इथून सोडून जात आहेत. त्यामुळे त्यांच्या अस्तित्वाची लढाई आज उद्या आज याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर मी त्यांना हे दिलं की हा मोर्चा सगळा पोलीस स्टेशनवर आहे आणि आम्ही पोलीस स्टेशनवर इथं मारण्यापेक्षा पोलीस स्टेशनला येऊन थांबू आणि मग ते काय करतात ते बघतो. अशा प्रकारच्या सूचना विनंती त्यांना केलेली. मी माझे हात जोडून पोलीस आयुक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी लक्ष घाला आणि सर्वसामान्यांचं लोक जीवन सुखकर करा.